सध्याला महाराष्ट्रामध्ये वाहतूक सुरक्षा अभियान सप्ताह चालू आहे. या सप्ताहाअंतर्गत परिवहन विभाग, महाराष्ट्र राज्य प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्यातर्फे आणि सोलापूर महानगरपालिका रामवाडी आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने परिवहन संवर्गातील वाहन चालकांची नेत्र तपासणी शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर बुधवारी परिवहन कार्यालय विजापूर रोड येथे पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विजय पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या हस्ते पार पडले. यावेळेस अमरसिंह गावडे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, संदीप शिंदे, राहुल खंदारे, विश्वंभर कोकाटे, महेश कुमार गावडे, सचिन राठोड, शिवाजी सोनटक्के, अविनाश अंबुरे, सर्व मोटर वाहन निरीक्षक तसेच प्रियांका माने, अमृता देशमुख, महेश कुमार गावडे, तेजस्विनी वायचळ, सहाय्यक मोटर निरीक्षक यांचे या कार्यक्रमाला मोलाचे योगदान लाभले. या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 या अंतर्गत आपण प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे वाहन चालक तसेच इथे येणारे दररोज येणारे नागरिक यांची आपण वैद्यकीय तपासणी, नेत्र तपासणी तसेच महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या मार्फत TB संदर्भात त्यांची वैद्यकीय तपासणीसुद्धा आपण इथे करत आहोत. यावेळेस रस्ता सुरक्षा अभियानाचं ध्येयवाक्य आहे की परवा अर्थात केअर. केअरचा एक भाग म्हणजे चालक जो आहे हा महत्त्वाचा भाग आहे रस्ता सुरक्षामध्ये. त्याची तपासणी होणं, त्याचं आरोग्य आहे की नाही तपासण्याचं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण इथे शिबिर राबवत आहोत. हे शिबिर आज आणि उद्या मोफत महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या चमूमार्फत राबवण्यात येत आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.